गोंदिया जिल्ह्यात गडचिरोली जिल्ह्यातून आलेल्या हत्तीच्या कळपाने मोठा धुमाकूळ माजवला असून गोंदिया जिल्ह्यातील मुख्य पीक असलेल्या धान पिकाच्या बरोबरच अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये हरभरा, तूर, वटाणा, मूग यासारखे अनेक पीक लावले होते. मात्र हत्तीचे कळप या ठिकाणातून येत जात असल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. याविषयी शेतकऱ्यांनी वनविभागाला तक्रार करून अद्यापही वनविभागाने पंचनामे केले नाही अशी तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हत्तीच्या कळपाने हत्तीच्या कळपाने नासधूस केली आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोळदे, राजोली, भरनोली आणि नवेगाव बांध क्षेत्राच्या जंगल परिसराच्या जवळ असलेल्या शेतामध्ये हत्तीच्या कळपाचा मोठ्या प्रमाणात वावर आहे. हत्तीच्या कळपाने शेतकऱ्यांनी या भागात लावलेला हरभरा, वटाणा, मूग आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले असल्याचे दिसून आले आहे. या क्षेत्रातील शेतकऱ्यांनी वनविभागाने लवकरात लवकर पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली आहे. मात्र अद्यापही वनविभागाने या परिसरातील हत्तींच्या कळपाने केलेल्या नासाडीची पाहणी सुद्धा केली नसल्याचे दिसून आले. मागील वर्षी सुद्धा हत्तीच्या कळपाने अर्जुनी मोरगाव क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर नासाडी केली होती. याविषयी त्या क्षेत्राचे आमदार मनोहर चंदिकापुरे यांनी पाहणी करून वनविभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले. परिसरातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर कशा प्रकारे नुकसान भरपाई मिळेल याकरिता वनमंत्री यांना यासंबंधित माहिती देऊन लवकरात लवकर पंचनामे करून या शेतकऱ्यांना कशा प्रकारे मोबदला देण्यात येईल याविषयी प्रश्न उपस्थित करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर भरपाई मिळावी यासाठी शेतकरी वाट पाहत आहेत.
तुळीची झाली, चना झाला, वटरा झाला, उडीद झाला. वा
किती एकर किती एकर मध्ये लावले आता आपण?
चार एकरामध्ये आमचे ते ह्या खंबे होते ना सिरमिटचे, तेही जा फोडला. जाळीची नुकसान झाली आणि तुळीची झाली, चना वटरा. फॉरेस्टवाला आलं नाही ना, पंचनामा केला नाही. पंचनामे करावे ना, आम्हाला आमची भरपाई भरून द्यावे, नाही तर आमचे हे आमदार आहेत, आम्ही त्यांना सांगणार.
आम्हाला नुकसान भरपाई.
फॉरेस्टवाले काही आमची सुनत नाही, पंचनामा काही करत नाही. आमची दु दीड लाखाची प नुकसान झाली आहे. आमच्या जाडीची झाली, बाल कंपाऊंड होता पूर्ण वावराला चार एकराला आणि पराय भरला आहे तोही खुनला. साडेचार हजाराचा प परा भरला होता, बिजायांना घेऊन खाल्ला.
झाला.
आता हत्तीचे कळप रात्रीच्या कमसे कम चार पाचच्या दर चार तीन चारच्या दरम्यान आले आणि त्यांनी आमच्या शेतामध्ये खूप काही नुकसान केले. आमच्या शेतामध्ये तुवड, चना, मसूर, उडीद वगैरे वगैरे असे काही पिकं होते. त्यांची पायाने नासखुंदळ वगैरे केला आहे. खूप भयंकर नुकसान झालेली आहे. आता त्यांची भरपाई भेटण्यासाठी आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे गेलो, प परंतु ते अजून आले नाही आणि चौकशी काही केला नाही. तर त्यांनी लवकरात लवकर चौकशी करून आम्हाला काहीतरी त्यांचा मोबदला मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
मागील वर्षी आले होते का इथं?
मागील वर्षीसुद्धा खूप आले होते आणि मागील वर्षी हे धानाची खूप नासाडी केला होता. परत ते ज्यांची ज्यांची नुकसान झाली होती त्यांची भरपाई मिळाली ते. हां, आमच्या क्षेत्राचे आमदार श्री
म्हणून
मनोहरजी चंद्रिकापुरे यांना आम्ही कल्पना दिलं की बा आमच्या शेताची चौकशी व्हावं, इन्क्वायरी व्हावं, असे पंचनामे व्हावं, परंतु फॉरेस्टरवाले अजून काही आलेले नाही. तरी यांची चौकशी लवकरात लवकर व्हावी आणि यांचा मोबदला आम्हाला लवकर द्यावा अशी ही विनंती करतो आम्ही.
किती एकरमध्ये आपण तूर लावले होते?
आता माझी तूर आहे हे आठ एकरामध्ये.
जवळपास कितीचा प- मुनाफा होते आणि किती नुकसान झालं आहे?
ते सत्तर पंच्याहत्तर हजाराचा आमचा पीक फसल पाणी आहे ते.
तर नुकसान किती झालं आहे आता?
आता नुकसान तर आता पूर्णच झालेलं आहे. हा वीस हजार भेटणार का तीस हजार भेटणार आता हे नेमकं सांगता येत नाही, पण आम्हाला काही नाही काही त्यांचा मोबदला भेटावा अशी आमची अपेक्षा आहे.
तुडी झालं, तुडीचे झालं आणि वटरा, चना न मसूर याचे नुकसान झाले दीड एकरामध्ये. दहा ते पंधरा हजारचं नुकसान झालेले आहे. तरी आम्हाला फॉरेस्टमध्ये गेलो होतो. फॉरेस्ट साहेबाला मी म्हणलो की साहेब, आमची नुकसान झाली आहे दीड एक एकराची, तर तुम्ही म्हणला इंकवारीले चला म्हणला. तर फॉरेस्टवाल्याने का म्हणला का थोड्याशा थोड्याशा इंकवारीले नाही येऊ शकू म्हणला त्यानं. तर मग तिथून मी वापसी आलो घरी. मागील वर्षी जागली केलो साहेब, जागली केलो तर ते मला आज या जंगली जनावरांना काट फॉरेस्टवाल्याने दिला, पण जास्त नाही दिला. माझ्या तोंड फोडलं होतं ना सर, आणि हात हात मोडलं न पायाला जखमी लागले होते.
याच्या आधी तुम्हाला उत्पन्नाचा साधन जो आहे शेतामधून किती होत होता?
तो चाळीस ते पंचेचाळीस हजारचा होत आहे होत आहे सर.
हो. तर ह्या वर्षी जे नुकसान भरपाई झाली त्याच्यामुळे तुमच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आली आहे.
हो, आमच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आली आहे सर. आता म्हणजे मुश्किल आहे. लवकरात लवकर पंचनामा करून आमची भरपाई द्यावी. आमच्या क्षेत्राचे आमदार, आम्ही त्यांच्याकडे जाणार. पूर्ण गाथा आम्ही त्याला त्यांना सांग आमच्याकडे कसे वागत आहेत फॉरेस्ट. फॉरेस्टमध्ये गेलो, फॉरेस्टवाल्याला म्हणलो क आमची भरपाई झाली आहे ते ते तुम्ही चला म्हणलो की. तर त्यांना विचारला की किती एकराले, तर मी म्हणलं दीड एक एकराले झाली आहे. तर मी म्हणला त्याला दीड एक एकराची का चार पाच एकर पाहिजे का म्हणलं, पाच सहा एकर तर त्याचीच कराल का म्हणलं भरपाई, आणि आमची दीड एकराची भरपाई कोण करेल म्हणलं.
तर ते काय म्हटले?
त्यानं म्हणलं नाही हो म्हणला सर, मीच हेच आमदार साहेबाला सांग, असे अधिकारी म्हणले फॉरेस्ट.
हत्ती मागच्या वर्षीसुद्धा हत्तीच्या कळपाने धुमाकूळ केला होता. यावर्षीसुद्धा तेलंगणा बॉर्डरवरून हे हत्तीचा कळप माझ्या मतदारसंघाला जे शेवटचं टोक लागून आहे ते राजोली भरनोली अंतर्गत जी आदिवासींची गावं आहेत त्या आदिवासींच्या गावाच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे त्यांचे पुदिने होते त्या पुदिन्याची प्रचंड नासधूस हत्याच्या कळपाने केलेली आहे. मागच्या वर्षीसुद्धा या संदर्भात राज्य सरकारची भूमिका होती आणि त्यानुसार त्यांनी एक वेगळी भूमिका घेऊन अशा प्रकारच्या वन्य प्राण्यापासून, कळपापासून, रानडुकरापासून, हरणापासून जर शेतकऱ्याच्या शेतीमध्ये नुकसान होत असेल तर त्याची योग्य भरपाई राज्य सरकार देईल अशा प्रकारची मागे विधानसभामध्ये चर्चा झाली होती. आत्तासुद्धा चार पाच दिवसापूर्वी माझ्या मतदारसंघातील राजोली भरणोली असेल किंवा त्या परिसरातील गावं असतील त्या परिसरामध्ये हत्यांनी फारच धुमाकूळ घातला. त्यामुळे मी लगेच फॉरेस्ट डिपार्टमेंटचे डी सी एफ आहेत, ए सी एफ आहेत, आर एफ ओ आहेत यांना मी तात्काळ पंचनामे करून त्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांनी ताबडतोब भरपाई देण्यात यावी अशा प्रकारचे पंचनामे झालेले आहेत. त्यांना अवघ्या काही दिवसातच हा जो प्रश्न आहे हा प्रश्नसुद्धा विधानसभेमध्ये मी जेव्हा वनमंत्र्याशी भेटणार आहे तेव्हा त्यांच्याशी पण चर्चा करणार आहे आणि त्यांना ताबडतोब त्यांच्या नुकसानीचा मोबदला मिळाला पाहिजे आणि योग्य वेळी मोबदला मिळाला पाहिजे अशाच प्रकारचा माझा प्रयत्न राहणार आहे. पण यापुढे या वन्य प्राण्यापासून, हत्याच्या कळपापासून, रानडुकरापासून जर असंच सतत शेतकऱ्याचं नुकसान होत राहील तर या वनसंवर्धन कायद्याअंतर्गत किंवा व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत जी जवळपासची लागून गावं आहेत या गावांच्या शेतकऱ्यांना, गावातल्या नागरिकांना याच्यापासून धोका प्रचंड प्रमाणात निर्माण होत आहे आणि परिसरामध्ये दहशतीचं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारने याची वेळेत दखल घेतली पाहिजे आणि ज्यांची नुकसान भरपाई ताबडतोब दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी मी जे अधिवेशन आमचं नागपूरला चालू आहे त्या अधिवेशनामध्ये करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.